महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद आमदार निवडून येतील, त्यामध्ये पृथ्वीराज पाटील असतील. आम्ही त्यांच्या विजयासाठी राज्यस्तरावरील महाविकास आघाडीचे नेते प्रयत्न करीत आहोत. राज्यात आमचं सरकार येणार आहे. महाविकास आघाडीची सत्ता येताच महाराष्ट्र नाम्यात जाहीर केलेल्या घोषणांची अंमलबजावणी सुरू होईल. संविधान संपवण्याचा घाट घालणाऱ्या बीजेपीला मतदान करू नका. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला भाजपाला रोखावं लागेल, कारण या जातीयवादी बीजेपीला संविधान बदलायचं आहे. संविधानाने दिलेले सर्वसामान्य जनतेचे अधिकार धोक्यात आलेत. ते वाचवण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना निवडून दिलं पाहिजे. सांगलीतील भीमशक्ती पृथ्वीराज पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. खासदार राहुल गांधी यांनी भारत जोडो व भारत न्याय यात्रा काढून संविधान वाचवण्याचं आवाहन केलं, म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी हात चिन्हासमोरील बटन दाबून पृथ्वीराज यांना विजयी करा. पृथ्वीराज बाबा यांच्या विजयासाठी भीमशक्तीचे कार्यकर्ते जीवाचं रान करत आहेत. महाविकास आघाडीने महाराष्ट्र नाम्यात लाडक्या बहिणींना रुपये तीन हजार, शेतकरी कर्जमुक्ती व हमी भाव, जुनी पेन्शन योजना, अडीच लाख नोकर भरती, बेरोजगार भत्ता चार हजार, जातीनिहाय जनगणना व इतर अनेक लाभदायक घोषणा केल्या, असं प्रतिपादन महाविकास आघाडीचे प्रचार प्रमुख खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी केलं. कच्ची भवनात महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, डॉक्टर विश्वजित कदम माझे नेते आहेत. माझ्या प्रचाराचा नारळ त्यांनी फोडला. आम्ही सर्व त्यांचेच कार्यकर्ते आहोत. ज्या खासदाराला निवडून दिलं ते काँग्रेस विचाराचे म्हणून सर्व समाजांनी मतदान केलं. भाजपाचा पराभव करण्यासाठी सर्व बहुजन समाजातील मतदारांनी तुम्हाला मतदान केलं. विधानसभेला तुमची भूमिका काय आहे? तुम्ही अपक्षाचं काम करता म्हणजे बीजेपीला मदत करत आहात असं लोक बोलत आहेत. तुम्ही माझ्या प्रचाराच्या व्यासपीठावर येऊन मला पाठिंबा जाहीर केला तरच लोकांचा विश्वास बसणार आहे. सांगलीची लढत दुरंगी लढत आहे. भाजपाचा निश्चित पराभव होईल. पाच वर्ष काम केलं, आता पाच वर्ष मला आमदार म्हणून निवडून सेवेची संधी द्या. खासदार हांडोरे यांची भीमशक्ती माझ्या पाठीशी आहे, म्हणजे विजय निश्चित आहे असा मला विश्वास आहे.